बघा, एक मुलगा ताशी 6 किलोमीटर वेगाने घरापासून शाळेपर्यंत जातो आणि तो ताशी 2 किलोमीटर वेगाने परत घरी चालत येतो, तर त्याचा चालण्याचा ताशी सरासरी वेग किती असा प्रश्न. मित्रांनो, सरासरी वेग काढण्यासाठी साधं आणि सोपं एक सूत्र आहे, 2 गुणिला एक्स गुणिला वाय भागीला एक्स अधिक वाय. सूत्रामध्ये दर्शवलेले हे एक्स आणि वाय काय हो सर? तर मित्रांनो, वेग जातानीचा वेग आणि वाय म्हणजे येतानाचा वेग. या वेगासाठी वापरलेले हे चलपद. प्रश्नामध्ये सरासरी वेग किती असा प्रश्न. ओके, 2 गुणिला एक्स म्हणजे जातानीचा वेग हा 6, एक्सच्या ठिकाणी 6 लिहा, वाय म्हणजे येतानीचा वेग अर्थात वायच्या ठिकाणी 2 लिहा, छेदस्थानी परत 6 अधिक 2 अशा पद्धतीची ही मांडणी करा. गणिताला इकडं घेऊ, 2 गुणिला 6 गुणिला 2 भागीला 6 अधिक 2. ओके, 2 गुणिला 6 गुणिला 2 ही पदं अशीच, ही छेदस्थानची बेरीज 8 सर. हा भाग द्या 4 न जातो, हा भाग द्या 2 न जातो, हा भाग द्या 3 न जातो, म्हणजे सर्व काटाकाटी होऊन उरलं काय तर 3 किलोमीटर प्रति तास. हा काय असणार सरासरी वेग. ओके, हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.